Mukhyamantri Tirth Darshan योजनेतून जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना श्री जगन्नाथ पुरी येथे घेऊन जाणाऱ्या रेल्वेला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हिरवा झेंडा दाखवलाय. जिल्ह्यातल्या आठशे ज्येष्ठ नागरिक ओरिसा येथील श्री जगन्नाथ पुरी दर्शनासाठी रवाना झालेत.
राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत Mukhyamantri Tirth Darshan Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा येथील श्री जगन्नाथ पुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वे गाडीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर रेल्वे स्टेशन येथे फीत कापून रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या तीर्थयात्रेचा कालावधी दिनांक अकरा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा असणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे मॅनेजर सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर, समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या योजनेअंतर्गत श्री जगन्नाथ पुरीकडे जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला, तसेच त्यांनी तीर्थदर्शनासाठी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण यात्रा कालावधी समाज कल्याणचे अधिकारी, कर्मचारी तसेच वैद्यकीय स्टाफ सोबत असून या अनुषंगाने काही तक्रार असेल तर तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केले. या नियोजित तीर्थदर्शनाच्या यात्रेदरम्यान वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर आणि पॅरामेडिकल स्टाफ तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयातील दहा अधिकारी आणि कर्मचारी सोबत असणार असून तीर्थदर्शनास जाण्याकरता रेल्वे आरक्षित करण्यात आली होती, अशी माहिती समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी दिली.
आज सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर कार्यालयाने सोलापूर ते जगन्नाथपुरी हे तीर्थयात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आठशे भाविक सहभागी झाले. त्याच्यापैकी तीनशे एक्केचाळीस महिला असून उर्वरित पुरुष आहेत. त्यासोबतच ऑफिसमधले दहा कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ सोबत आहे. आणि आल्यानंतर इथे सर्वप्रथम त्यांची आपण व्यवस्थित रेल्वेने खूप चांगली सुविधा दिली होती. त्यांना पूजा, पुष्पहार, तुळशीच्या माळा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं जोरात. त्यासोबतच त्यांना ब्रेकफास्ट देण्यात आलं, तिथे ज्यूस, पिण्याच्या पाण्याची सोय दिली. त्यानंतर हे लोक पण सगळे रेल्वेमध्ये बसवले आणि मान्य जिल्हाधिकारी सर यांना वेळात वेळ काढून उपस्थित दाखवली. त्यासोबतच आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम यांनीही शुभेच्छा संदेश दिला. कलेक्टर सरांनीही गाडीला हिरवा झेंडा दाखवला आणि हे सर्व भाविक आता जगन्नाथपुरीच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. अशा रीतीने खूप खूप छान या यात्रेची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तीर्थदर्शनासाठी जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह, आनंद आणि श्री जगन्नाथ यांच्या भेटीची ओढ दिसून येत होती. तर ही भेट, हे दर्शन राज्य शासनाच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून होत असल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झालेला दिसून येत होता.